तर मित्रांनो, रस्ता विसरलोय आम्ही.
अर्धा तास झाला रस्त्यालाच फिरतो.
तंदुरी आपण रेडी केलेली आहे.
वन साइड हीरो हाय यो, वन साइड हीरो हाय.
सारं भेटलंय माऊली नशिबाला, फक्त हवी हवी तुम्हाला.
सारं भेटलंय माऊली नशिबाला. So hi guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो? नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. आज आपण स्पेशली पार्टी करणार आहे. पार्टी म्हणजे रेसिपीचं पूर्ण रेसिपी ब्लॉग असणार आहे. आता बघू कोण येतो. मित्राला एक फोन करू, येईल तो येईल, नाही तर मग एकटा जाऊ आपण. चला आता जाऊ आपण. जात आपण वज्रेश्वरीला, तिथं मस्त नदीच्या बाजूला असं आपण काहीतरी बनवू. अजून डिसाईड नाही केला, पण काहीतरी नक्की रेसिपीचा व्लॉग असेल. पूर्ण व्लॉग एन्जॉय करा. बघू आता कसं काय जायचं, काय ठरवलं नाही, आज घरीच आहे. पूर्ण व्लॉग बघा. तर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. चला, कुठे निघलो ना फिरायला, पहिला याला राहून पाहिजे की पहिला राहून, पहिला जाऊन गाडी बसेल, चावी उचलली ना का जाऊन गाडी बसेल, बाकी काय काम नाही धंदा याला. मग एक राऊंड फिरवायचा, नंतर उतरला तर उतरला, नंतर डबल घेऊन जा तिथं चाललोय तिथं, असं त्याचं नाटक आहे की बा. आता आम्ही एकविरा देवीचं दर्शन करतोय. आपल्या जवळच तुम्हाला माहिती आहे सचिनदाची इथं आंबाडीला तिथे दर्शन करतो. आता आम्ही दोघं जण आलो, मित्र आणि मी. चला दर्शन करू, जवळ आहे तर दर्शन करायला काय टेन्शन नाही आता. हे बघा माऊली, किती सुंदर ना. नक्की या तुम्ही. एकविरा माते की. मित्रांनो, निघाला आता इकडून आम्ही. आता भाईला कुडूसला काम आहे जरा, तो झाल्यानंतर आपण डायरेक्ट वज्रेश्वरीला जाऊ, आपल्या जागेवरती, आपल्या प्लेसवरती. चला, धूल जाम, एवढी धूल आहे ना या रस्त्याला, आमच्या रस्त्याला जाम बेकार. चला आता निघतो. मित्रांनो, चिकन भुजण्यासाठी आम्ही मस्त एक आता या आपल्यासाठी करून घेतोय. टेन्शन नाही नंतर आपल्याला
कधी पण आता आपल्यासाठी.
तर मित्रांनो, कुडूसला पोहोचलोय आपण. भावाला त्याच्या फार्म हाऊससाठी लोखंड घ्यायचं आहे, म्हणजे कॅमेरा वगैरे लावायचे आहेत ना त्यासाठी. तर मित्रांनो, रस्ता विसरलोय आम्ही.
अर्धा तास झाला रस्त्यालाच फिरतो अजून शेतामध्ये.
ऍक्च्युली रोडला नाही आलो आम्ही, धुलीच्या मुळे रोडला नाही आलो. इकडून अकलोलीवरून आम्ही एक रोड आहे मधून, तिथून आलोय. हे बघा, रोड एकदम खतरनाक आहे, एकदम डिस्को डान्स आहे. <laughs> बघूया आता जिथे निघेल तिथे जातो आम्ही. लेट झालं ऍक्च्युली खूप. चला.
फायनल नदीचा प्लेस भेटलेला आहे आम्हाला. जाम फिरलो इकडे, जाम फिरलो. त्यांनी पाणी बघा एकदम निथलकाचे. भाई काय बोलशील?
रस्ता बघता बघता नदीमध्ये आलो, आता कुठे जातो काय माहिती.
जरा फ्रेश होतो इकडे. पाणी बघा ना तुम्ही, हा आनंद घ्यायला पाहिजे मित्रांनो. रोज नाही फिरत आपण, पण ठीक आहे, ज्या दिवशी फिरतो त्या दिवशी पूर्ण आठवड्याचा आनंद घेऊन जातो आम्ही, नाही का ईश्वर? चला गाडीची पण आंघोळ करतोय मस्तपैकी आम्ही, तिला पण बरं वाटेल. एवढा एवढा टाइम फिरलोय. सो गाईज प्लेस बघा कशी आहे, सुकून आहे मित्रांनो इकडे. तुम्हाला दिसत असेल बघा नजारा, बघा नजारा खूप सुंदर असं. तिकडे नदी आहे, नंतर आपण सगळं झाल्यानंतर आंघोळ वगैरे करू. चला आता आपला चुला रेडी करू एकदम मस्तपैकी. पूर्ण ब्लॉग बघत राहा, एन्जॉय करा. तर मित्रांनो पहिले जाऊ आपण चिकन वगैरे धुवून आणू, नदीवरती जाऊ आणि त्या शेंग आहेत ना त्या आणल्या आपण बनवल्या, त्या पण मस्त एकदा साबणाने धुवू. चला नदीवर जाऊ आपण. मासे बघा मित्रांनो, मासे, पाणी किती निघतले बघा. चला आता चिकन वगैरे धुवू मस्तपैकी. भाई आपला रेडी आहे. मित्रांनो या ठिकाणी आल्यानंतर इतका सुकून वाटतो ना, खूप सुकून वाटतो. मित्रांनो आम्ही जागा चेंज करतोय, इथं सर्वजण येत राहतात ना, म्हणून जरा आता मी ते बघा तिकडे जागा बघू, ते बघ तिकडे त्या झाडाच्या पुढे. चला ही नदी पूर्ण वाहत राहते बघा इकडून अशी. निवडले आम्ही, मस्त आहे बघा, पाणी पण वाहतो इकडे. आणि तो मित्र बघा आपला गेले फाट्या आणायला. ही मजा घ्यायची असते. मी पण गेलो असतो, पण इकडे डॉन फिरतात, कुत्रे फिरतात, सगळ्यांना यायचे बारी. हे बघा मस्त पाणी होतं बघा, हे बघा इकडे. तो आल्यानंतर आपण मस्त recipe तुम्हाला दाखवतो काय काय. ऑलरेडी म्हणजे लेट झालेलो, तर त्यांनी वहिनीकडून मसाले म्हणजे मीठ मसाले काढून आणले, तरी पण मी आपण घेतलेत मसाले. आपल्या यूट्यूब फॅमिली जॉईन व्हा, लाल कलरचं बटन आहे तो दाबा, तुमच्यासाठी सोपा आहे पण माझ्यासाठी खूप मोलाचा आहे तो, दाबा पटापट. आणि तुम्ही टीव्हीमध्ये व्लॉग बघत असाल ना तर लवकर लवकर मोबाईल काढा आणि माझं नाव टाका Pritam Bhoir Official vlog आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. करा लवकर, करा लवकर, मोबाईल काढा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनल, म्हणजे जेणेकरून तुमच्या मोबाईलमधून तुम्हाला कधी पण बघता येईल माझं यूट्यूब चॅनल. भावाने किती मेहनत करत लावले बघा. हे बघा इकडे पूर्ण फिरतोय तो, हल्ली येत नव्हता, जबरदस्ती मी त्याला बोललो चल भाई आपल्याला कॉन्टेंट द्यायचा यूट्यूबला चांगला चांगला. मित्रांनो तुम्हाला चांगले चांगले कॉन्टेंट देत राहीन मी. <clears throat> तो पण बोलला माझा पण एक काम आहे, तो करू आपण मग जाऊ. हे बघा किती फिरतोय बघा इकडे. मित्रांनो हे मसाला काढून आणलेला भाईने, लेट झालेला म्हणून, तरी पण आपण आणल्यात मसाले.
पहिला तर आपण लिंबू मारून घेऊ सर्व चिकनवर, म्हणजे वसाट वास निघून जाईल. मित्रांनो, आपण तीन प्रकारे करणार आहे. एक साईडला तंदुरी करणार आहे, एक साईडला ग्रीन कबाब करणार आहे आणि एक साईडला रेड कबाब करणार आहे. तर आपण आता मसाले काढून घेऊ. पहिले मसाले ते पण मी याच्यामध्ये ॲड करणार आहे.
मी आणलेच मसाले.
चला मित्रांनो, अंडे टाकलेत आपण, 2 अंडे टाकलेत आणि दही पण आहे. दही का असते माहिती आहे का, थोडा थोडा वसाट वास असतो ना तो निघून जातो आणि फ्लेवर चांगला येतो, म्हणून त्यासाठी दही आपण ॲड करणार आहे याच्यामध्ये. आणि मित्रांनो, चिकन नदीच्या पाण्यात धुतले. तुम्हाला असं वाटेल अरे नदीच्या पाण्यात बिसलरी पण होती, पण एक नदीचं पाणी एक शुद्ध असतो, काय टेन्शन नाही, वाहता पाणी आहे. ते घरचे मसाले होते आणि बाहेरचे मसाले आपण मटन मसाला, चिकन मसाला फक्त ॲड केले. मटन मसाल्याचा फ्लेवर चांगला आहे त्याच्यामुळे मटन मसाला ॲड केले बस. आणि अद्रक लसूणची थोडीशी पेस्ट टाकतो मी आता, ग्रीन कबाबची टाकतो थोडीशी. ही मिरची अद्रक लसूणची पेस्ट आहे. थोडासा मित्रांनो आपण कलर ॲड करतोय. कलर यासाठी ॲड करतोय की म्हणजे वाटावं म्हणून एकदम मस्तपैकी, नाही तर कलर आपण सहसा ॲड करत नाही. कसं ते बाहेरचे असतात ना, विकायला असतात, त्याच्यामध्ये तंदुरीचा कलर आल्यानंतर चांगली वाटते, पण कलर ॲड नाही केला ना तर ते एकदम डल डल कलर, म्हणजे डल डल तंदुरी वाटते ती, म्हणून थोडासा कलर ॲड करतोय. चला आता पूर्ण तंदुरी एक साईडला करून घेऊ आपण ना, मग थोडाफार 5-10 मिनटं ठेवायची. हाफ मित्रांनो, आता हाफ तंदुरी आपण रेडी केलेली आहे. ही आता थोडा टाईम ठेवून देतो साईडला. आपण दुसरीकडे ग्रीन कबाब आणि रेड कबाब करू. आता हे ठेवतो बाजूला. मित्रांनो, याच्यामध्ये अजून आपण दही ॲड केलेली आहे, अजून फ्लेवर चांगला यावा, याच्यापेक्षा याचा चांगला फ्लेवर आहे म्हणून दही थोडीशी अजून ॲड केली आणि मिरची कोथिंबीर. मित्रांनो, आता ग्रीन कबाब करू आपण.
पेस्ट.
ॲक्च्युली अंडा आणताना आणता फुटला थोडासा, काय प्रॉब्लेम नाही.
मित्रांनो, तंदुरी मसाला थोडासा ॲड करतो, एकदम थोडासा. याच्यामध्ये ग्रीन कलर ॲड केला असता पण ग्रीन कलर भेटला नाही, आपल्या घरी पण नव्हता, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटणार नाही की ग्रीन झालेलं नाही, पण <clears throat> actually main green हेच असतो, अद्रक लसूण पेस्ट सर्व ते कलरमुळे तुम्हाला जास्त ग्रीन वाटेल धाब्यावरती, नाही का. आणि मित्रांनो, हे सर्व आहे ना ते दोन्ही त्यांना सिंकमध्ये आपण टाकून घेतला असता, पण थोडासा फ्लेवर लागासाठी थोडा टाईम ठेवून दिले. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, येता येता करून घेतले. आता टेन्शन नाही यासाठी, आपल्याला कोणाकडून मागायला लागणार नाही, आपल्यासाठी केलेत. आता तुम्हाला चांगले चांगले कॉन्टेंट देत राहीन मस्तपैकी. आता हे आपलेच झाले. चला मित्रांनो, सर्व डन झालेलं आहे. आता मी आग पेटवतो मस्तपैकी. मित्रांनो, यासाठी छोटे छोटे फाट्या लागतात, मोठे मोठे नाही लागत. छोटे छोटे कसं जागेवर मस्त आग इकडं आरोशाला राहील म्हणून इथं आपण घेतली जागा निवडली भारी. गेल्या टायमाला आलतो ना, व्हिडिओ नाही काढली, ते साईडला होतो आम्ही. व्हिडिओ आवडते का नाही आवडते कमेंटमध्ये सांगा. तुम्ही फक्त व्हिडिओ बघून सोडून नका देऊ. तुम्हाला असे व्हिडिओ जर आवडत असेल मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येईन, चांगल्या चांगल्या लोकेशनवर घेऊन येईन मी व्हिडिओ. लवकर लवकर सबस्क्राईब करा मित्रांनो, चांगले चांगले कॉन्टेंट तुमच्यासाठी मी देत राहीन.
आणि एका साईडला कबाब चालू, म्हणजे दोन्ही आपल्याला शिजत राहील. तर एक काम करू आपण, ग्रीन कबाब खाऊ. ग्रीन मध्ये कलर नाही आला पण ठीक आहे. सो मित्रांनो, तंदुरी आपली रेडी झालेला आहे आणि चिकन वगैरे थोडा रेडी होतोय. या आता तुम्ही खायला, तुम्ही येऊ शकत नाही मला माहिती. व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आपल्या यूट्यूब फॅमिली जॉईन व्हा पटापट पटापट. चला आता ही व्हिडिओ इथेच एंड करतोय, पुन्हा भेटू नव्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.